हो, मागण्या मान्य झाल्यात आहेत, कारण आता जी चर्चा झाली त्यातून सर्व सकारात्मकच निर्णय घेण्यात आलेले आहेत. मात्र त्यासाठी लागणारी काही बाबी आहेत, जसे की मंत्रिमंडळाची बैठक असेल, शासन निर्णय होणे, तर त्या आमच्या मागण्यानुसार तसा अहवाल माननीय तहसीलदार साहेब, माननीय उपविभागीय अधिकारी साहेब आणि प्रादेशिक अधिकारी एम I D सीचे यांकडून मंत्री महोदयांपर्यंत जाणारच आहे आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावरती सकारात्मक शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय होईल अशी आम्ही अपेक्षा करतो आहे. आणि तसं त्यांनी दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवून तूर्तास आम्ही आमचं हे आमरण उपोषण स्थगित करीत आहोत.
माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी एम I D C यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय आमदार श्री बालाजी किनीकर साहेब, माननीय आमदार श्रीमती सुलभाताई गायकवाड व उपविभागीय अधिकारी आणि माझ्या उपस्थितीमध्ये एम I D C Mahape कार्यालय येथे बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये त्यांच्या ज्या तीन प्रमुख मागण्या होत्या त्या तीन प्रमुख मागण्यांवरती चर्चा झाली. त्यामध्ये मौजे काकोळे आणि मौजे पाले येथील सहा सर्वे नंबरच्या मागण्यांचा उल्लेख आहे. त्या मागण्या शासन स्तरावरील आहेत आणि ज्या मागण्या शासन स्तरावरील आहेत त्याबाबत सविस्तर अहवाल आणि वस्तुस्थितीदर्शक अहवाल माननीय हायकोर्ट यांना पण एका प्रकरणात सादर करायचा. अशा तिन्ही मागण्यांवरती सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्याची कालमर्यादा ठरवली गेली आहे आणि ती कालमर्यादा उपोषणकर्त्यांना कळवली गेली आहे. त्याच्यावरती त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि जसं आपण पाहताय आज उपोषणकर्ते शासनाच्या भूमिकेवर आणि त्यांनी केलेल्या कार्यवाहीवर आनंदही व्यक्त करत आहेत. त्या आनंदाच्या वातावरणामध्ये हे उपोषण मागं घेतलं जात आहे, यासाठी शासनाचा प्रतिनिधी म्हणून मला निश्चितच आनंद आहे. आणि एक शासकीय प्रतिनिधी म्हणून तालुका प्रशासन, उपविभागीय प्रशासन आणि एम I D C प्रशासन शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांचे प्रश्न निश्चितपणे सोडवले जाणार आहेत.